नमस्कार मंडळी, नेहमीप्रमाणे तुमच्यासाठी अजून एक नवीन नाश्त्याची रेसिपी मी घेऊन आलेला आहे. आता ही नाश्त्याची रेसिपी म्हणाल तर नेहमीपेक्षा खूप काही आगळी वेगळी आहे आणि हा नाश्ता जर तुम्ही पाहिला तर याआधी तुम्ही खाल्लाही नसेल किंवा बनवलाही नसेल. चला तर ह्या नाश्त्याच्या रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी 6 ते 7 छोट्या आकाराचे बटाटे मी इथं उकडून घेतलेले आहे. या बटाट्याची उकडून साल काढून घेतलेला आहे. बटाटे उकडताना अगदी मऊसूत असे उकडून घ्यायचे आहे. त्यानंतर एका मॅशरच्या साहाय्याने हे बटाटे मी इथं असे कुस्करून अगदी बारीक करून घेणार आहे बघा. आता सर्व जे बटाटे आपण कुस्करून घेतले यामध्ये मी घेणार आहे 2 मोठे चमचे तांदळाचं पीठ. आता इथं बघू शकता जे बटाट्यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकलेलं आहे, आता ते हाताच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव करून घ्यायचं आहे. जोपर्यंत याचा कणकेचा गोळा तयार होत नाही किंवा कणिक तयार होत नाही तोपर्यंत याच्यामध्ये तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता तेल लावून हे कणिक अगदी मऊसूत असं करून घेतलंय आणि आता हे छोटे छोटे आकाराचे जे या कणकेचे आपण एकसारखे गोळे तयार करून घेऊया बघा. एक 6 ते 7 इथं मध्यम स्वरूपामध्ये मी इथं कणकेचे गोळा तयार करून घेतलेला आहे. आता त्यानंतर मी इथं म्हणाल तर पोळपाटावरती असं तेल लावून घेतलंय आणि बघू शकता असे लांब रोल करून घेतलेला आहे. खूप जाड नाही आणि खूप पातळ नाही, असे मध्यम स्वरूपामध्ये मी हे रोल करून घेतलेला आहे. आपण हे रोल सर्व तयार करून घेतलेले आहेत. आता त्यानंतर हे रोल आपण वाफाळून घेणार आहोत उकडीच्या चाळणीमध्ये. तर त्यासाठी म्हणाल तर मी इथं एक स्टीलची उकडीची चाळण घेतलेली आहे. त्या चाळणीला इथं तेल लावून घेतलेलं आहे बघा. आणि त्यानंतर हे जे रोल आपण तयार केलेले आहेत ना, हे रोल उकडीच्या चाळणीमध्ये असे ठेवून घ्यायचे आहे, जेणेकरून हे चाळणीला चिटकून यासाठी मी इथं तेल लावलेलं आहे. सर्व रोल याच्यामध्ये ठेवून घेतल्यानंतर गॅसवरतीच पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता ही उकडीची चाळण या पातेल्यावरती ठेवायची आहे, यावरती झाकण ठेवूया आणि फक्त एक 8 ते 10 मिनटं आपण हे रोल वाफाळून घेणार आहोत किंवा उकडून घेणार आहोत बघा. अशा पद्धतीने इथं 8 ते 10 मिनटं झालेले आहेत. आपण चाळणीवरचं झाकण किंवा ताट काढून घेऊया आणि ही चाळण आता खाली घेऊया आपण. आणि त्यानंतर हे रोल एक 5 ते 10 मिनटं थंड होण्यासाठी साईडला ठेवून देऊया. आता जे रोल आपण वाफाळून घेतले होते ते थंड झालेले आहेत बघू शकता. इथं मी पोळपाटावरती हे रोल घेतलेले आहेत. त्यानंतर मी इथं काय करणार आहे, एका चाकूच्या किंवा सुरीच्या साहाय्याने हव्या तशा आकारामध्ये मी कट करून घेते. तर अगदी छोट्या छोट्या आकाराचे हे रोल मी असे कट करून घेतलेले आहे, याचे असे तुकडे करून घेतलेले आहे बघू शकता. आता सर्व तुकडे इथं करून झालेले आहेत. आता आपण फोडणीची तयारी करूया. तर त्यासाठी म्हणाल तर गॅसवरती कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये मी इथं टाकलेलं आहे 1 चमचा तेल आणि त्यानंतर या तेलामध्ये आपण टाकूया 7 ते 8 कढीपत्त्याची पानं. त्यानंतर ह्यामध्ये टाकूया जिरे, त्यानंतर ह्यामध्ये टाकूया आपण मोहरी आणि त्यानंतर म्हणाल तर बघू शकता जिरे मोहरी छान अशी फुललेली आहे. आता ह्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया लांब सडक असा चिरलेला कोबी, त्यानंतर शिमला मिरची, त्यानंतर रोजच्या वापरातील हिरवी मिरची देखील मी याच्यामध्ये घेतलेली आहे. तुम्ही आवडीप्रमाणे याच्यामध्ये गाजर, बीट किंवा वाटाणा हे देखील आवडीप्रमाणे याच्यामध्ये भाज्या वापरू शकता. आता हे सर्व परतून घ्यायचं आहे. हे परतल्यानंतर यामध्ये आपण टाकूया हळद पावडर आणि 1 चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे. पुन्हा एकदा आपण हे परतून घेऊया. आता त्यानंतर आपण जे नाश्त्याचे किंवा रोलचे छान असे तुकडे करून घेतले होते, आता ते तुकडे आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया आणि पुन्हा एकदा छान असे हे परतून घ्यायचं आहे. 2 ते 3 मिनिटं मध्यम आचेवरती छान असं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर ह्यामध्ये आपण टाकूया चवीनुसार मीठ. मीठ टाकून पुन्हा एकदा 1 ते 2 मिनिटं छान असे हे परतून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे आपला उकडलेल्या बटाट्यांचा वापर करून आणि घरातच असलेल्या तांदळाच्या पिठाचा वापर करून आपण एक छान असा पौष्टिक असा नाश्ता बनवलेला आहे. आणि जर तुम्हाला याच्यामध्ये कोणते सॉस वगैरे, टोमॅटो केचप सॉस किंवा सोया सॉस, जे तुम्हाला सॉस आवडत असतील तुम्ही ते देखील याच्यामध्ये आवडीप्रमाणे आवर्जून वापरू शकता. लहान मुलांसाठी जर हा नाश्ता बनवत असाल तर सॉस नाही वापरले तरीही चालेल. तर मंडळी, नेहमीपेक्षा आगळी वेगळी आजची एकदम नवीन पद्धतीची ही नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नेहमीपेक्षा खूपच वेगळी ही नाश्त्याची रेसिपी आहे बघा, पौष्टिक देखील आहे. अशी ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिन बॉक्सला देऊ शकता किंवा घरातील व्यक्तींसाठी नाश्त्यामध्ये सुद्धा बनवू शकता. तर तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. अशाच नवनवीन आणि छान छान रेसिपीज पाहण्यासाठी या चॅनलवरती आपण पुन्हा भेटूया छान अशा रेसिपीमध्ये.